देवे दिला देव भजना गोमाटा, देवे दिला देव भजना गोमाटा.
देव दिला देव भजना गोमाटा, देव दिला देव भजना गोमाटा, देव दिला देव भजना गोमाटा, देव दिला देव भजना गोमाटा.
तोया झाला फाट बाधिकेचा, तोया झाला फाट बाधिकेचा. आ देवे दिला देव भजना गोमाटा, देवे दिला देव भजना गोमाटा, देवे दिला देव भजना गोमाटा, देवे दिला देव भजना गोमाटा.
देव दिला देव भजना गोमाटा, देव दिला देव भजना गोमाटा,
देवे दिला देव
भजना गोमाटा, देव दिला देव भजना गोमाटा.
महाराज स्पष्ट म्हणताय, देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधी. दिले इंद्रिय हातपाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. या देहामध्ये आल्यानंतर या देहाची इति कर्तव्यता आहे, याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ती भूमिका काय असेल? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद
पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे.
आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे.
आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे, पदवी घेणे.
सच्चिदानंद पदवी सच्चिदानंद ओ.
या जन्माला आल्यानंतर, हा देह मिळाल्यानंतर आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, या ठिकाणी आल्यानंतर भगवत स्वरूपता प्राप्त होणे या देहाची इति कर्तव्यता आहे आणि या पाठीमागची ही भूमिका आहे.
आनंद पदवी घेणे.
हे या देहाचं कर्तव्य आहे. पहिला वर्ग संपला. दुसरा वर्ग देवाचा आहे की ज्याला आणावं लागतं. ज्या ज्या वेळेस धर्म हा लयाला जातो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
प्रजाम दुष्कृता संभवा
देवाने अनेक अवतार घेतले आणि जे जे अवतार घेतले ते काही सहजासहजी घेतले नाही, नाही का? प्रत्येक अवताराच्या मागचं काय आहे? प्रयोजन आहे. प्रत्येक अवताराच्या मागचं प्रयोजन आहे आणि त्या प्रयोजनाची जी भूमिका आहे ही महाराज म्हणतायत, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारे.
दुर्जना
भक्तांचं रक्षण करणं आणि दुर्जनाचा संहार करणं ही देवाच्या येण्यामागची भूमिका आहे. त्याचप्रमाणे या जगतामध्ये संत महात्मे येत आहेत, संत महात्मे येत आहेत आणि संत महात्मे आल्यानंतर संत महात्म्याच्या येण्याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ही भूमिका काही आगळी वेगळी आहे, काही आगळी वेगळी आहे. संतांचं येणं हे स्वतंत्र आहे, संतांचं येणं हे स्वतंत्र आहे. तुम्हा आम्हाला यावंच लागतं, आपण परतंत्र आहे. देवाला आणावं लागतं व संत महात्मे स्वतः येत असतात, कारण ज्या ठिकाणाहून ते येतात त्याच ठिकाणी जातात सुद्धा, कारण ते काय आहे? स्वतंत्र आहेत. आम्ही वय खुंट
कुंडवासी आम्ही वया कुंडवासी
आम्ही वया कुंठावासी, आम्ही वया कुंठावासी,
आलोयाती कारणासी आलोयाती कारणासी
आलो याचे कारणाचे, आलो याचे कारणाचे,
जय हो.
हा बोलिले निरुती बोलिले निरुती
आ बोलिले जरुते, बोलिले जर
आसात भावे वरताया
सात भावे वरताया,
आसात भावे वरताया
दास भावे वरदाय.
संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग.
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, संताचे मार्ग.
आम्ही वैकुंठवासी, आलयाची कारणासी, आबोधिले ते ऋषी, दास भावे वरदाया.
आम्ही वैकुंठवासी, आलयाची कारणासी, आबोधिले ते ऋषी, दास भावे वरदाया.
महाराज म्हणतायत आम्ही वैकुंठवासी. संत महात्मे जे आले ते वैकुंठाहून आले आणि जाताना सुद्धा सांगतायत नाही का, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. येणं हे वैकुंठाहून आहे आणि जाणं सुद्धा वैकुंठाला आहे. मधातलं जे कार्य आहे संत महात्म्यांचं हे मोठं अलौकिक आहे. एवढं अलौकिक आहे, एवढं अलौकिक आहे की महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये
तुम्ही संत बाप कृपावंत, तुम्ही संत बाप कृपावंत,
तुम्ही संत बाप कृपावंत, तुम्ही संत बाप कृपावंत.
हो तुम्ही संत बाप कृपावंत, तुम्ही संत बाप कृपावंत.
तुम्ही संत बाप कृपावंत, तुम्ही संत बाप कृपावंत.
काय मी पतित कीर्तिवान, काय मी पतित कीर्तिवान,
काय मी पतित कीर्तिवान, काय मी पतित कीर्तिवान,
काय मी पतित कीर्तिवान, काय मी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, त्या संतांचं वर्णन करतायत की तुम्ही संत माय बाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो. महाराज संतांची स्तुती करतायत आणि संतांची स्तुती करत असताना यथार्थ प्रकारे संतांचं वर्णन करतायत, नाही का? वर्णन करतायत. का वर्णन करतायत? कारण त्यांचं जे कार्य आहे हे अलौकिक असं कार्य आहे, अलौकिक असं कार्य आहे. संतांनी क्रांती केली. एवढी क्रांती केली, एवढी क्रांती केली, आज ते जाऊन नाही का सातशे साडेसातशे वर्ष झाले. सेना महाराजांचा काळ हा माऊलीच्या समकालीन असणारा काळ आहे, नाही का? म्हणजे अनेक संतांच्या पुराव्यानिशी महाराज हे माऊलींच्या समकालीन असावे असं आणि त्या ठिकाणी मानलं जातं. दुंडा महाराज देगलूरकरांच्या मते की ज्यावेळेस महाराज आणि त्या ठिकाणी पंढरपूरच्या वारीला आणि येत आहेत त्यावेळेस त्यांचा जो संदर्भ दिला जातो त्यांच्या अभंगानुसार, त्यावेळेस महाराज हे ज्ञानोबारायांच्या समकालीन असावे असा आणि त्या ठिकाणी विचार केला जातो. वास्तविक पाहता महाराजांचं जे चरित्र आहे, पूर्वचरित्र आहे, हे बांधवगड मधीलच आहे, नाही का? ज्यावेळेस ते जन्माला आले वैशाख द्वादशीला आणि देवीदास आणि प्रेम कुंवरबाई यांच्या पोटी आणि त्या ठिकाणी संतरत्न जन्माला आलं. भाग्यवान आणि दोघही राजा रामराजा त्या बांधवगडचे आणि त्या ठिकाणी राजे यांच्या दरबारामध्ये सेवेला असणारे देवीदास हे अत्यंत आदर्श पुरुष, अत्यंत आदर्श पुरुष, संतांच्या सेवेमध्ये एकनिष्ठ राहणारे, देवाची सेवा करणारे व आपल्या सेवेमध्ये कधीही न चुकणारे सेना महाराजांचे वडील कोण? देवीदास. हे अत्यंत आदर्श असणारे पुरुष. त्यांनी कधीही आणि जे रामराजा होते त्यांच्या सेवेमध्ये चूक पडू दिली नाही. कारण सेवाभाव सेवाभाव हा एक अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा आहे.
त्यावेळेच्या वर्ण आश्रम धर्मानुसार नाही का, ज्या चार वर्णामध्ये विभागलेली आणि त्या ठिकाणी तो समाज आणि त्यामध्ये आणि जन्माला आलेले सेना महाराज आणि त्यांनी केलेली, त्यांच्या वडिलांनी केलेली ती राजाची सेवा ही वर्णन वर्णन करण्याजोगी होती. आणि त्या सेवेमुळे तसाच मान सुद्धा त्या दरबारामध्ये आणि देवीदास बुवांना होता नाही का. ज्याप्रमाणे गीतेमध्ये सिद्धांत आला, योग कर्मसु कौशलम. योग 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 म्हणजे काय नाही का? योग म्हणजे काय? जो रामदेव बाबा सकाळी आपल्या टीव्हीवर आणि सांगतायत हा आणि योग हा शरीरासाठी असणारा योग, परंतु जो खरा योग आहे भगवान गीतेमध्ये सांगतायत योग कर्मसु कौशलन. आपण जे कर्म करतो, आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे हे कुशलतेने पार पाडणे यालाच खरा योग म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. हो, या ठिकाणी मृदंगाचार्य मृदंग वाजवतात, गायनाचार्य गायन करतायत नाही का, सर्व टाळकरी सर्वांनी या ठिकाणी साथ देत आहेत. यांच्या वाटेला आलेलं कर्म हे कुशलतेने पार पाडतायत नाही का, यालाच काय म्हणावं, योग म्हणावं. आणि संतांच्या वाटेला जे जे आलेलं कर्म आहे ते ते त्यांनी आपल्या जातीच्या स्वाभिमानाने आणि त्या ठिकाणी पार पडलं त्यांनी, आणि त्या ठिकाणी कोठेही कमीपणा आणि येऊ द्यायला नाही. ज्याप्रमाणे देवीदास बुवा राजांची सेवा करायचे त्याचप्रमाणे रामराजांचे पुत्र वीरसिंह यांची सेवा सेना महाराज करायचे. देवीदास बुवा आणि प्रेम कुंवरबाई यांच्या पोटी अनेक वर्ष आणि संतान नव्हतं, परंतु कर्मधर्म संयोगाने पवित्र आणि कुशीमध्ये असं म्हणतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुराहा दातव्यं वंशपुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यता. जी संतान आणि त्या ठिकाणी पोटी येत असते ही आईच्या पुण्याने येते, वडिलांच्या पुण्याने येते. आणि सेना महाराजांसारखे संत रत्न देवीदास बुवा आणि प्रेम कुंवरबाई यांच्या पोटी जन्माला आले. हळूहळू मोठे व्हायला लागले. लहानपणीच देवाच्या भजनामध्ये आणि तल्लीन होऊन जायचे, देवाच्या भजनामध्ये रममाण होऊन जायचे, देवाच्या भजनामध्ये लीन होऊन जायचे. वडिलांकडे पाहून आणि संत सेवेमध्ये हळूहळू आवड आणि त्या ठिकाणी उत्पन्न होऊ लागली.
वडील आणि ज्या पंथामध्ये, ज्या संप्रदायामध्ये होते त्याच संप्रदायाचा अनुग्रह आणि सेना महाराजांना सुद्धा झाला. रामानंद आणि त्या ठिकाणी स्वामी महाराजांचे गुरु त्यांचेच आणि त्या ठिकाणी गुरुबंधू कबीर महाराज, रोहिदास महाराज यांच्या मालिकेमधील सेना महाराज आणि त्या ठिकाणी वाढू लागले. सुंदर असं व्यक्तिमत्व, राजांच्या सेवेमध्ये अत्यंत तल्लीन असणारं व्यक्तिमत्व. ज्या वेळेस त्यांचं चरित्र आणि आपल्या डोळ्यासमोर येते त्यावेळेस खरोखर असं वाटते की सामान्य कुटुंबामध्ये आणि जन्माला आलेला एक मुलगा किंवा एक व्यक्ती, एक मनुष्य अख्ख्या त्रैलोक्यामध्ये आपली कीर्ती पसरवतो. याच्या पाठीमागचं जे कारण आहे, याच्या पाठीमागचं कारण फार महत्वाचं आहे. कारण संत महात्म्यांचं जे जीवन आहे हे जीवन अत्यंत पवित्र आहे. मी तुम्हाला सांगून गेलो, जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतायत, ते कोणाचंही वर्णन करत नाहीत. तुकोबाराय कोणाचंही वर्णन करत नाही, कोणालाही संत म्हणत नाहीत, कोणालाही देव म्हणत नाहीत. आणि ज्यांना म्हणायचं ते त्यांच्या परीक्षेमध्ये उतरतील त्याच वेळेस त्यांना ते संत म्हणतायत, देव म्हणतायत. तुकोबारायाच्या गाथ्यामध्ये कोणाचंही नाव आलं नाही, नाही का? कोणाच्याही कोणत्याही संतांचं वर्णन आलं नाही, फक्त एक संत आणि त्या ठिकाणी सोडून कोण? ज्ञानी यांचा राजा
गुरु महाराज,
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज,
ज्ञानी राजा गुरु महाराज, ज्ञानी राजा गुरु महाराज.
म्हणते ज्ञानदेव तुम्हायसे, म्हणते ज्ञानदेव तुम्हायसे, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज,
म्हणते ज्ञानदेव तुम्हायसे, म्हणते ज्ञानदेव तुम्हायसे.
ज्ञानियांचा राजा गुरु
ज्ञानी
गुरु महाराज.
जगद्गुरु तुकोबाराय संतांचं वर्णन करताय. आणि असे संत ज्यांच्या पुण्यतिथीमुळे आपण एकत्रित आलेलो आहोत. खरोखर अठरा पगड जातीमधील संत महात्मे आणि त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये झाले, नाही का? परंतु प्रत्येक संत महात्म्यांनी आपल्या जातीचा स्वाभिमान आणि त्या ठिकाणी जागृत ठेवून त्या ठिकाणी जगाचा उद्धार केला, नाही का? जगाचा उद्धार केला.
आणि समाजाचा उद्धार करत असताना समाजाचा उद्धार करत असताना भेदभाव ठेवला नाही, भेदभाव ठेवला नाही, कुठेही दुराचार ठेवला नाही. त्यांना सर्व आणि त्या ठिकाणी समान आणि आपल्या दृष्टीसमोर दिसायचे. कारण केवळ आणि केवळ समाज हितासाठी संत महात्मे या भूतलावर अवतीर्ण झाले. शोधून आले संत हिताहित जगाचे, नाही का? ते आपलं हित शोधून या भूतलावर अवतीर्ण झाले, या भूतलावर आले. आणि म्हणून त्यांचं कार्य वर्णन करण्याजोगं आहे. तुकोबाराय आणि संतांचं वर्णन का करतात? का संतांचं वर्णन करायचं? काय आणि त्याच्या पाठीमागचा आणि काय आणि त्या ठिकाणी फायदा आहे? तुकोबाराय जे आणि त्या ठिकाणी वर्णन करतायत हे काही साधारण आणि त्या ठिकाणी व्यक्तीचं वर्णन करत नाही. अहो, ज्याचं वर्णन देव करतो, नाही का, ज्याचं वर्णन देव करतो, ज्या संतांचं वर्णन देव करतो, नोहे नोहे भगवान स्वतः म्हणतायत, तेही प्राणा परवते आवडते निरुते जे भक्त चरित्राते प्रशंसती. अहो, मला ते माझ्या प्राणापेक्षाही काय आहेत, आवडते आहेत, अत्यंत प्रिय आहेत. कोण? जे माझ्या भक्ताचं चरित्र वर्णन करतायत. साधारण गोष्ट आहे का? अहो, जे भक्ताचं चरित्र वर्णन करतायत ते जर आणि त्या ठिकाणी अत्यंत आवडते, माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहे, मग जे भक्ताचं वर्णन करतायत नाही का, ते किती आवडते असतील. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रत्येक संत महात्म्यांनी आणि त्या ठिकाणी आपलं स्वकर्म करून भगवंताला प्राप्त करण्याचं आणि त्या ठिकाणी काम केलं, नाही का? पहा तुम्ही प्रत्येक संतांचं जीवन पहा, श्री संत सावता महाराज पहा, आपला सर्व व्यवहार आणि भगवत स्वरूप आणि त्या ठिकाणी करून टाकला. देवाजवळ जाण्याची गरज पडली नाही सावता महाराजांना. मग स्वतः भगवान सावता महाराजांच्या जवळ आले, कारण सावता महाराजांनी आणि जो व्यवहार केला नाही का, जो प्रपंच केला, संसार केला, हाच भगवत स्वरूप केला. कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
हा कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीर,
लसूण मिरची कोथिंबीर,
अवघा झाला माझा, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
आ कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
स्वकर्माने देव आपलासा केला. श्री संत सावता महाराजांनी देवाकडे गेले नाही, देवच त्यांच्याकडे आला. आणि साठविला दाता त्रैलोक्याचा, नाही का, त्रैलोक्याचा दाता आणि आपल्या अंतःकरणामध्ये साठवला सावता महाराजांनी. काय केलं गोरोबा काकांनी? आपलं स्वकर्म केलं, मडके घडवले, नाही का, आणि देव आपलासा केला. तुकोबारायांनी काय केलं? ज्ञानोबारायादी सर्व आणि त्या ठिकाणी चार भावंड सोडून सर्व संत महात्मे आणि संसारिक होते, प्रपंचिक होते, सर्वांनी आपलं स्वकर्म केलं. तसंच सेना महाराजांच्या जीवनामधला संदर्भ येतो, त्यांनी काय केलं? आपलं स्वकर्म केलं, नाही का. आम्ही वारीक वारीक
आम्ही वारिक वारिक हजामत करू वारिक, आम्ही वारिक वारिक हजामत करू वारिक,
जय हो. आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक करू हजमत बारीक करू हजमत बारीक.
हजामत करू बारीक, हजामत करू बारीक. आम्ही.